स्वररंग आयोजित पेण फेस्टिव्हलचा भव्य शुभारंभ. पेणकरांसाठी खाद्यपदार्थ, मनोरंजन आणि उत्साहाचे केंद्र बनला फेस्टिव्हल. पेण तालुक्यातील सुप्रसिद्ध स्वररंग आयोजित पेण फेस्टिव्हलचा भव्य शुभारंभ पेण नगरपालिकेच्या मैदानावर मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या उद्घाटन सोहळ्याला भाजपचे रायगड जिल्हा महामंत्री वैकुंठ पाटील, ट्री हाऊस स्कूलच्या अध्यक्षा शर्मिला पाटील आणि राष्ट्रवादीचे पेण शहराध्यक्ष जितेंद्र ठाकूर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सलग 17व्या वर्षी दिमाखात सुरू झालेल्या या फेस्टिव्हलचे प्रस्ताविक अक्षता साळवी यांनी केले, तर स्वररंग संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र साळवी यांनी फेस्टिव्हलच्या उद्दिष्टांबद्दल मनोगत व्यक्त केले. वैकुंठ पाटील आणि शर्मिला पाटील यांनी उत्कृष्ट आयोजनाबद्दल आयोजकांचे कौतुक केले. उद्घाटन सोहळ्यावेळी फेस्टिव्हलचे आयोजक सुनील पाटील, सदस्य कौस्तुभ भिडे, पेण प्रेस क्लबचे अध्यक्ष देवा पेरवी, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ पेण अध्यक्ष विनायक पाटील, मृगज कुंभार आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुभाष टेंबे यांनी केले. या फेस्टिव्हलमध्ये आंतरशालेय नृत्य स्पर्धा, लहान मुलांचा फॅशन शो, मिसेस रायगड, पोवाडे, शरीर सौष्ठव स्पर्धा, नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहेत. तसेच नागरिकांसाठी खाद्यपदार्थांचे स्टॉल, आकाश पाळणे आणि मनोरंजनाचे खेळ ठेवण्यात आले आहेत. फेस्टिव्हलमुळे संपूर्ण पेण शहरात सध्या उत्साहाचे आणि जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. आपण पाहत आहात शिवतेज समाचार.